नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोडनिंब येथील आठवडा बाजारात. तर मित्रांनो, आज आपण गाय, म्हैस व कालवडींचा बाजारभाव बघणार आहोत, एकत्र व्हिडिओ घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण मूल्य बाजारामध्ये सगळं बाजार कव्हर करण्यासाठी आलो आहोत. मूल्यमधील गायांची आवक पण भरपूर प्रमाणात आहे, तुम्ही बघू शकताय. आजचा बाजार बऱ्यापैकी भरलेला आहे, कुठं कुठं व्यवहार पण चालू आहेत. आज आपण शेतकऱ्यांचं डायरेक्ट समोर असं बघणार आहोत. शेतकरी एक समोर गाय आहे. ओ, पहिला रोग आहे का मित्रा? दुसऱ्या त्याची का? पहिल्या त्याला किती चालली? 10 लिटर. कितीपर्यंत सोडायची?
1.5 सांगू.
1.5 सांगतात, तरी काय कमी जास्त होईलच की. तरी कितीपर्यंत लास्ट?
90 आलं तर.
90च्या आसपास आला तर द्यायची म्हणताय. मोबाईल नंबर सांगा.
8625 09 4755.
8625 09 4755. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही गाय बघू शकताय. हा मोबाईल नंबर त्यांनी दिलेला आहे. आपल्या पहिल्या बाजारात पहिले कव्हर केलेले गाय.
6 दात.
किती दिवस टाइम आहे आज? काय येलेली आहे गाय?
गेलेले
वेलेली आहे. किती दिवस झाले येऊन?
काय
काल येलेली गाय. शेतकरी मित्रांनो, त्यांचं 90 1-5पर्यंत सांगतात किंमत. जर तुम्हाला कुणाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुमचं काय नाव?
दिनेश देवकर,
दिनेश देवकर. गाव कुठलं?
लवळ.
लवळ. लवळची गाय आहे. गाय कालच गाय वेलेली आहे. मला वाटतं जरा रेट वाढलं काय गाईंचं? कधी येली गाई? तर शेतकरी मित्रांनो, ही एक गाय आहे, हातीसारखी दिसते बघा. तुम्ही गायचा पॅक बघू शकता, पॅच आणि बांधा बघू शकताय कसा आहे. कासाला वगैरे कशी बघू शकताय.
गाय गाय बघा.
गाय कालच वेलेली म्हणून सांगतात शेतकरी.
काढू दे खाली.
पूर्ण गाय तुम्हाला व्यवस्थित दाखवतो.
छापा बघा.
किती दाती हो?
चालेल ते.
6 दाती गाय. किती येत त्याच्या दही?
हा, 30 लिटर.
किती येत आहे दहीचं? येत किती आहे म्हणलं?
या तिसरं.
तिसरं का?
हा, 12.
दुसऱ्याला किती चालली? 12 लिटर दुसऱ्याला चालली. काय सांगताय किंमत? कितीला सोडायची म्हणताय? कितीला सोडायची म्हणताय?
हा,
कितीला सोडायची म्हणताय?
95.
95 पर्यंत द्यायची म्हणताय. तिसऱ्या त्याची गाय शेतकरी मित्रांनो, 6 दाती गाय. तुम्ही गाय बघू शकता कशी एकदम हातीने गाय. कास वगैरे बघू शकता कशी. गाईला चालतं सुद्धा येणार शेतकरी मित्रांनो.
बघा छापा सडा अंतर.
सडाला अंतर वगैरे मस्त आहे. काय झालंय? खोंडा कारवड झालेलं आहे?
कालवड आहे, कालवड. हो या कालवड आहे.
कालवड झालेलं आहे. विशेष म्हणजे 90-95च्या आसपास किंमत सांगतात. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9527 76 48 69.
9527 76 48 69. Thank you.
तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी गाई येलेल्या काय आहे त्या काय टाईम असतो 10-12 दिवस. आम्ही तुम्हाला मोबाईल नंबर देत आहोत शेतकऱ्यांचे. जर गाय आवडली त्यांना तुम्ही संपर्क साधून गाई त्यांच्याकडनं खरेदी करू शकता. हो, किती वेताची गाय? किती वेताची?
तिसरा.
ती तिसऱ्या हाताची. दुसऱ्या हाताला किती चालली हो? दुसऱ्या हाताला किती चालली?
12 12.
12 चालली. आता ह्या किती चालली तेवढं चालेल की तिसऱ्या हाताला किती पण द्यायची म्हणताय?
12 13 12 13 चालू.
किती पर्यंत सोडायची म्हणताय?
सोळा 95.
95 सोडायचे शेतकरी मित्रांनो. काही कमी जास्त होईलच व्यवहाराला बसल्यावर. गाई तुम्हाला दाखवतो व्यवस्थित फिरून. याच्या बाय का अजून किती दिवस टाईम आता यायला?
8-10 दिवस घेईल अजून.
अजून ते एक 8 ते 10 दिवस घेईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
91.
91 38 31 85 37.
38 31 85
हिचं काय सांगताय? किती वेताची ही?
पंचवीस. सांगाय 85.
85 का? किती वेताची?
दुसऱ्या दादा.
दुसऱ्या हाताची. 85 पर्यंत सांगतात शेतकरी मित्रांनो. दुसऱ्या हाताची गाय आहे. 85 80 85 पर्यंत तुम्हाला ही मिळून जाईल. ही एक ह्याच शेतकऱ्यांच्या यांचीच गाय आहे, पण ही दोन्ही गाय आणलेल्या आहे विकायला. ही याच्यामध्येच असेल की. किती दाती ही आता? ही दात किती म्हणलं हिचं?
याची मग.
किती दाती म्हणलं?
दाताला दाताला चार दादा.
चार दाती आहे. शिंगाडी आहे, ती पण शिंगाडीच आहे. तर घ्यायची असली कोणाला बाजार 8-10 दिवस टाईम आहे दोन्हीला पण. हिला बी तेवढा टाईम असेल की. हिचं काय सांगताय शेतकरी मित्र?
एक पाच.
ही 1.5 सांगतात. ही किती वेताची?
दुसऱ्या दादा.
ही दुसरी हाताची 1.5 सांगतात. गाय बघू शकता, कवर करतो गाय दोन्ही बाजूने. या तिन्ही गाय ह्यांच्या आहेत शेतकरी मित्रांनो. मुलीं बाजारामध्ये कोबा केलेला आहे सिमेंटचा संपल्यानंतरच्या खालच्या कोपऱ्या साईडला ह्यांच्या गाई बांधलेल्या असतात, किंवा तुम्ही ह्यांना मदत कॉल करू शकताय, ह्यांच्याकडनं गाई तुम्ही खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर तांबडी कलर जर गाय आवडत असेल तर अशा पण गाई बाजारामध्ये विकायला येतात बघा. ते गाय बघू शकता तुम्ही, थोडी खराब आहे जरा, पण किंमत पण तशीच असते. किती वेताची गाय मला? किती वेताची गाय म्हणलं ही? तिसऱ्या का? कितीपर्यंत सोडायची म्हणताय?
सांगायला काय 30,000 सांगतो.
30,000 सांगतात, बसताना व्यवहाराला कमी जास्त होईलच.
25 पर्यंत देऊन टाकाय.
25 पर्यंत. दुधाला काय देते? कुठल्याही जात कुठली ह्याची? गिरमधली का? बरोबर. आता पार्टी आहे म्हणजे काय पार्टी 14 लिटर चालू, आता चालूला चालूला 14 लिटर दूध सांगतात बघा. आणि पार्टी काय 30 पर्यंत द्यायचे म्हणतात, व्यवहाराला बसवर काय कमी जास्त होईलच. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 63 63 11 81 96.
97 63 11 81 96. तर ही गिरी म्हणली जर शेतकरी काही खरेदी करायचं असेल तर ह्यांना तुम्ही कॉल करू शकताय.
ही एक गाय आहे. तर गाय पूर्ण कवर करू शेतकरी मित्रांनो. गायची शिंगा वगैरे काढलेले आहेत. एकदम ब्लॅकमध्ये गाय आहे. एखाद्याला ब्लॅक आवड भरपूर गाईचा आवडतो. जर हा ब्लॅकमध्ये जर गाय घ्यायची असेल तर तुम्ही ही पार्टी किती आहे त्याची?
तिसरी आता या झाली आहे.
तिसऱ्या त्याची यायला झाली का?
15 दिवस टाइम.
15 दिवस टाइम आहे अजून यायला. दुसऱ्या लिटरला का किती चाललं म्हणजे दुसऱ्या हाताला?
20 लिटर दूध आहे, 10-10 लिटर देते.
10-10 लिटर चाललेलं आहे. व्यवहाराला बस तर काय कमी होईल. किती पण सांगता यायचं?
60,000 लाख.
60,000 सांगतात लास्ट. काय व्यवहार बस कमी जास्त होईल. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
96 23 23 28 89.
96 23 23 28 89. काय नाव?
साठे, साठे धर्मराज, बेबेदार, उत्तर सोलापूर.
साठे नाव. गाव कुठलं? बेबे दारफळ. तर ह्यांना तुम्ही ही ब्लॅक जर मध्ये जर काही तुम्हाला घ्यायची असली तर तुम्ही ह्यांना कॉल करून खरेदी करू शकता. धन्यवाद. इथं पण शेतकरी मित्र एक ब्लॅक गाय आहे. गाय कव्हर करतो पूर्ण. किती वेताची गाय आहे बाबा? तिसऱ्या हाताची गाय आहे का? दुसऱ्या हाताला किती चालली?
10 11 10.
10-11 चालली का? बर. किती लिटर दूध देते आता चालला?
हा,
दूध किती दिले म्हणलं दुसऱ्या हाताला?
10 11 10 11 एका टायमाला दिली.
10-11 दिले का?
हो.
कितीपर्यंत सोडायची म्हणताय मग?
काय द्याई 50 55.
50-55 व्यवहार बसलं काय तरी कमी होईलच. हा, मोबाईल नंबर आहे जवळ? मोबाईल सांगता येते का? Mobile number
91 46
9146
309 509 309 509.
किती? 309 509. आजोबाचा मोबाईल नंबर आहे हा. युनिक मोबाईल नंबर आहे. गाई पण तशी चांगली आहे. व्यवहार बसेल कमी जास्त शेतकरी मित्रांनो, फोन करू शकता. ही बघा गाई कशी शेतकरी मित्रांनो, एकदम वाहक आणि क्वालिटीची गाय आहे. त्याचं ब्रीड वेगळं आहे. आपण ब्रीड पण विचारू कोणतं ब्रीड आहे ती. दिसायला पण एकदम खतरनाक गाई दिसते. बाजारातली सगळ्यात जबरदस्त गाई दिसते बघा, एक नंबर आहे. अहो कोणतं आहे ह्याचं ब्रीड? ब्रीड कोणतं आहे? कोणते ब्रीड आहे म्हणलं ह्याचं?
जात का आता जात यावा मी गाई बीत नाही पर्यंत गाई ती मला माहिती लोणी गल्ली गाई होती, तिकडेच लावलेला तिला गाई वासरू झालेला आहे परत आपण नेलेल्या गाईला.
हां, बर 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 बर. मग तुमच्या घरची आहे का ही?
आता त्याच्या आपल्याला आपल्या स्वतःच घरचं आहे, म्हणजे आपण एकात नेलेल्या गाईला वासरू झाल्यावर ती मोठं केलेलं आहे आपण पहिल्यावर पाहिजे.
घरची. बर बर. हां हां. म्हणजे पाहिलं आहे का आता मग हे?
दोन दात आहे, दुसरा आहे.
दोन दाते दुसरं पाहिलं आहे. हा, बरं. का अंदाज तरी तुमच्या मनानं काय चालेल आता ही दुधाला?
ही 12 लिटर दूध दिली, हिच्या आईला 14 लिटर दिले पहिल्या येताला दूध.
आहे ना. बरं बरं. आणि किती पण सोडायची म्हणता मग आता बाजारातली किंमत आता तुमच्या आजची?
1.25 लाख रुपये शेवट.
1.25 लाख किंमत सांगता शेवट.
1.31 सांगतोय, 1.25 लाखापर्यंत दे.
हां, द्यायची. बरं. गाई कवर करतो पूर्ण शेतकरी मित्रांनो. गाई बघू शकताय, एकदम जबरदस्त क्वालिटीची गाय आहे बघा. पैसे पण तसं आहेत, पण गाईची क्वालिटी पण तशी, कलरला पण तशी. तुम्ही पॅच बांधा बघू शकताय. आपल्या HFचा पण जबरदस्त एक वेगळं ब्रिडिंग आहे ह्याचं, त्याला नक्की माहीत नाही. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 50 77 35 00.
98 50 77 35 00. यांच्याकडे अशा क्वालिटीच्या गाय असतात, तुम्ही ह्यांना कॉल करू शकताय.
अजून बरा टाईम आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण कालवडीचा बाजार आता कव्हर करू. म्हणजे कालवडी पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो मी. हे सगळे देखणी कालवड आहेत बघा ह्यांच्याकडं. जर शनिवारी बाजारात डायरेक्ट धावून असते यांची, काय घरगुती असते ती, काय बाहेरनं घेतलेली असते. मित्र, ह्याचं काय सांगताय किंमत तुम्ही? काय ह्याची काय किंमत सांगताय?
27.
किती महिन्याचं आहे? 27,000.
हा.
किती महिन्याचं आहे?
10-11 महिन्याची.
10-11 महिन्याचं आहे. कुठलं जातं याच्या पण का?
HF.
ह्याचं
याचं 25.
25,000. हे पण याच्या पण असेल का? सगळे तिन्ही याच्या पण आहेत. हा, हे किती महिन्याचं आहे?
तिन्ही बी HF. ती बी 10-11 महिन्याची.
दोन्ही पण 10-11 महिन्याचे आहे बघा. 25-25 30 हजाराच्या आसपास किंमत सांगतात एका एकाची. जर कारवाडा जर घ्यायची असली आणि मोठी करून गाई विकायची असेल तर पर्याय शेतकरी चांगला पर्याय आहे. त्यांना कॉल करू शकता. मोबाईल नंबर सांगा.
91 68 33 85 37.
91 68 33 85 37. गाव कुठलं?
कुरडू.
कुर्डू. आडनाव काय?
गाडी. गाडी.
गाडे. कुर्डूचे गाडे आहेत. खास कारवडीसाठी येतात बाजारला, तर मुलींना घेऊन यांना कॉल करू शकताय. इथे एक लय मोठं कारवड्याचं शेतकरी आहेत बघा. मित्रा, किती महिन्याचं कारवड आहे? हा, एक वर्षाचं. काय किंमत सांगताय?
सांगा 25.
25. काय कमी होईल व्यवहाराला बसल्यावर? बरं, कुठल्या याच्यामध्येच आहे का? ही कारवड चांगलं आहे शेतकरी मित्रांनो. ह्याचं काय सांगताय? 30,000. ह्याचं किती महिन्याचं आहे? एक वर्षाचं का?
माझा आलेले.
कुठलं? हे माझ्यावर आलेलं आहे का? शेतकरी मित्रांनो, हे माझ्यावर आलेलं आहे. हे किती महिन्याचं म्हणला? एक वर्षाचं, 12 महिन्याचं.
ठीक आहे.
कितीपर्यंत सोडायचं म्हणताय? ह्याची काय किंमत? औ,
सांगायची कमी जास्त.
किती तरी?
किती होईल? कमी जास्त किती?
25 पर्यंत द्यायचं म्हणतात. मोबाईल नंबर सांगा.
99 70 26 74 75.
99 70 26 किती?
74 75.
74 75. हे तुमचीच आहे दोन्ही? ह्यांचीच कारवाडी ती ह्याच रेटमध्ये त्याचे शेतकरी मित्रांनो. ह्यांच्याकडे शेतकरी दावण मोठी असती. मुली बाजारामध्ये जर शनिवारी असतात हे विकायला घेऊन आलेले, तर ज्याला कारवाडा घेऊन गाई मोठी करून विकायची असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. दूध काढायचं टेन्शन नाही, काय नाही, आपलं यायला झाले की कोण टाकायची. तर तुम्ही कारवड घेऊन लहानाची मोठी करून विकू शकताय, त्यातनंही आर्थिक प्राबल्य मिळवू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, गाई कवर करतो. एक आजोबांची गाय आहे, ती म्हणत होते आमच्या गाईचा व्हिडिओ काढा, आम्हाला गिऱ्हाईक येऊ द्या. तर गाय आवडली असेल त्यांना नक्की कॉल करा. किती वाताची गाय आहे बाबा ही? किती वाताची गाय आहे?
चौथ्या.
चौथ्या त्याची. तिसऱ्या हाताला किती चालली?
10 लिटर.
10 लिटर. बरं, कितीपर्यंत सोडायची म्हणताय?
75,000.
75,000. व्यवहाराला बसलं काय कमी जास्त होईलच. व्यवहाराला बसलं काय ते कमी होईलच की. मोबाईल नंबर सांगा.
9527.
9527.
8285.
8285.
75.
75. तर गाई जर आवडली शेतकरी मित्रांनो, तुम्ही यांना कॉल करू शकताय, यांना कॉल करून घेऊ शकताय. तिकडे एक चालू व्यवहार चालू आहे, पण चालू व्यवहारामध्ये काय लय बोलता येत नसल्यामुळे जरा कव्हर करता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण म्हशीचा बाजार बघतोय. मुल्लीमध्ये म्हशीचा बाजार काय असं लय म्हशी नसते ते, पण आहे तेवढा तरी बाजार कव्हर करणं काम आहे आपलं. आता ही म्हैस आहे, कुठली जात आहे हो हिची?
आपल्याला माहित नाही.
कुठे आहे मालक? कोण आहे म्हशीचा? अहो, मालक कोण आहे म्हशीचा?
ठीक आहे.
अहो, कुठली जात आहे म्हशीची?
ही साधा.
साधी आपली देशी का?
हा.
हे किती वेळ त्याची?
हे बी तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. दुसऱ्या त्याला किती चालली हो दुधाला?
तीन तीन चालली.
3 लिटर का? काय पर्यंत होईल किंमत याची? किंमत काय होईल याची म्हणलं?
60 65.
60-65 पर्यंत. हां, आता किती चालेल तरी या तिसऱ्या हाताला? 4-4 लिटर चालेल. कवर करतो मग शेतकरी मित्रांनो. आता इथे एकाच शेतकऱ्याच्या, दोन शेतकऱ्याच्या गाया म्हशी होईना, दोन तीन दावण असतात, त्यामुळं बघा हिचा व्यवहार चालू आहे इकडं म्हशीचा. ही देशीमध्ये मोडत आहे. दुधाला वगैरे देशी म्हैस चांगली असते, मारत बिरत नाही ना?
नाही.
एकदम गरीब आहे.
हा.
ही कोणाची, तुमचीच आहे का? बरं, ही की कास ही जात कुठल्या म्हशीची?
पंढरपुरी.
पंढरपुरी. काय चालते दुधाला ताई?
3-3.
किती वेळ त्याची?
दुसऱ्या.
दुसऱ्या त्याची 3-3 लिटर चालते पंढरपुरी. किती पण सोडायची म्हणताय?
60 पर्यंत.
60 पर्यंत. ही तुमचीच आहे इकडल्या?
नाही, ते लोकांचे.
ही म्हैस कवर करतो शेतकरी मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
74 10.
74 10.
76.
76.
66 03.
66.
03.
03. यांचा मोबाईल नंबर राहायला घ्यायचा. तुमचा मोबाईल नंबर सांगा हो.
93 22.
93 22.
83.
83.
84 33.
84 33. तर देशी म्हैस किंवा पंढरपूर म्हैस जर खरेदी करायची असतील तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ह्यांना फोन करू शकताय, कॉल करू शकताय.
कोणी घेतली?
एकदम अशा देशी वगैरे म्हशी द्या, दोघांच्या दावणीला त्या म्हशी असतात. हे व्यापारी किंवा शेतकऱ्याकडनं घेतात किंवा कधी कधी शेतकरी पण विकायला घेऊन येतो म्हैस. पुढे एक म्हैस आहे, आपण ती एक कवर करू. तुम्ही ह्यांना ओळखतात, जर देशी दिसतात म्हशी घेऊन बाजारात. हो, कुठल्याही म्हैस आहे ही? देशी का? बरं, व्यवहार चालू आहे काय तिकडं? व्यवहारात चालू असल्यामुळे मध्ये काय बोलता येत नाही. हो, कोणत्याही म्हशी जात?
आता काय विचारलं कोण शेतकऱ्यांना. ही म्हशी बघू शकता बाजारातल्या, एक वेगळ्या पद्धतीनं म्हशी द्या. शिंगा वगैरे बघू शकता कशा आहेत. हे कुठल्या हो म्हशीच जात?
मुरा.
मोरा म्हैस. दुधाला किती चालते आता ही?
दुधाला 13-14, 13-14.
किती हाताची?
दुसऱ्या साधा.
सारा ती दुसऱ्या हाताची. किती पण सोडायची म्हणताय?
सांगायचं 1.75 सांगतो.
1.75 सांगायला, व्यवहार बस कमी जास्त होईल. म्हैस कवर करतो शेतकरी मित्रांनो. आता तिन्ही म्हैस त्यांचीच आहे त्या,
सहा दात नाही त्याची.
सगळ्या सहारा त्या. तुम्ही शिंगा बघू शकताय, म्हशीचा मांदा बघू शकताय, चमक वगैरे. जर अशी म्हशी जर कोणाला आवड असेल, दुधाला घरी खाऊन आर्थिक प्रबल मिळवत असेल, दुधाचा रेट बी भरपूर आहे म्हशीच्या दुधासाठी, तर तुम्ही यांच्याकडनं घेऊ शकता. एकदम खात्रीशीर व्यवहाराला बसल्यावर एकदम कमी जास्त करून म्हैस तुम्हाला व्यवस्थित देऊ शकतात. तिकडे दोन म्हशी ते मेन मालक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8329.
8329.
3307.
33 06.
07.
काय नाव तुमचं?
चव्हाण.
चव्हाण. गाव कुठलं?
जाधववाडी.
जाधववाडी. जाधववाडीचे चव्हाण यांच्याकडे म्हशी आहेत. त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. त्या म्हशी कवर करतो, त्याच रेंजमध्ये आहेत सर्व म्हशी. हत्तीसारख्या म्हशी जर खरेदी करा असतील तर तुम्ही यांना कॉल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी आपण बाजारामध्ये स्टॉपच्या गाई किंवा खालच्या गाई अशा पार्ट्या गाईचं, म्हशीचा, काळवडाचं बऱ्यापैकी कव्हरेज केलेलं आहे. तर तुम्ही लास्ट पण व्हिडिओ बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमच्याकडनं हीच आम्हाला काम करण्याची प्रेरणा भेटते यातूनच. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.